नवदुर्गा परिक्रमेतील सहावी देवी म्हणजे देवी महाकाली देवी. या देवीचे मंदिर सुद्धा कमलजा देवीच्या मंदिराच्या एकदम जवळमध्ये आहे. ही सगळी मंदिरं शिवाजी पेठमध्येच आहेत. देवी महाकाली हे जगदंबेचे अत्यंत उग्र व आक्रमक रूप आहे. असुरांचा संहार करते वेळी जगदंबा देवीने महाकालीचे रूप धारण केले होते. म्हणजे आम्ही एवढी मेहनत घेतोय त्याचं फळ म्हणजे आता आम्हाला मंदिरात येतं. आम्हाला मंदिराच्या आसपास सगळे ओळखतात, त्याच्यामुळे त्याने आम्हाला नारळ नारळाचा मान दिला. म्हणजे देवाच्या गाभाऱ्यातला जो नारळ आहे तो आम्हाला इथं भेट दिला आणि खरोखर असं भारी वाटतं की आम्ही काहीतरी चांगलं काम करायला लागलो. आणि प्लीज सपोर्ट, असंच सपोर्ट राहू दे कायम. Thank you. आता जायचं आम्हाला अनुकामिनिका मंदिर, अनुकामिनी मंदिरला जायचं आहे. मंदिर साव सातवी, हा सातवी देवी. मंदिरचा एरिया एकदम बघा जंगलात असा आत आहे. इथं समोरच मंदिर आहे, जंगलात आत पूर्ण आहे, साईडला आहे, जरा ऑफ रोड आहे, रस्ता इथं एवढा कच्चा पक्का नाही आहे. तर फायनली आता आम्ही सात नंबरच्या लोकेशनला पोहोचलोय. सात नंबरची देवी म्हणजे अनुकमनी अनुगामिनी, अनुगामिनी नाही बघा. फायनली आम्ही सात नंबरच्या लोकेशनला पोहोचलोय. देवीचं मंदिर एकदम असं आजूबाजूला सगळी हिरवी झाडं आहेत दाट. अनुगामिनी मंदिरला आता आम्ही आलोय. तर आता आम्ही सात नंबरच्या लोकेशनला आलोय. सात नंबरची देवी म्हणजे अनुगामिनी देवी. या देवीचं मंदिर एकदम रंकाळा टॉवर पासून दीड किलोमीटर अंतरावरतीच आहे म्हणजे. आणि हे मंदिर जे आहे ते पूर्णपणे असं शिवारात आहे, बाजूला आहे, जरा सिटी पासून बाहेर आहे. दोन शब्द का विसरलं?
नाही. असंच.
या देवीला देवी पार्वती देवीचा अवतार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि या देवीचं जे स्थान आहे ते भगवान शंकरांच्या गुरुस्थान आहे, त्याच्यामुळे भगवान शंकर या देवीच्या पायापाशी असतात, म्हणजे आदरार्थी पायापाशी असतात असं मानलं जातं. आणि एवढंच मला एवढीच इन्फॉर्मेशन माहित आहे. बाकी इथला जो परिसर आहे तो एकदम मस्त आहे आणि भारी आहे, एकदम शांत वाटते, पक्षी वगैरे. आणि ते एक वडाचं झाड आहे, तुम्हाला दाखवतो. वडाचं एक झाड आहे, तर वडाच्या झाडाला की नाही इथं दगडाच्या मूर्ती वगैरे लावलेल्या आहे. तिथं काहीतरी लिहिलंय, खूप जुनं आहे. तर आपल्या गणपती बाप्पांची इथं मूर्ती आहे. आणि थोडस पाठीमागं तुम्ही चालत चालत आपण गेलो की इथं पण मंदिरात म्हणजे जागी जागी काहीतरी असं ठेवलेलं आहे, काय आहे मला माहित नाही. इथं पण एक देवीची मूर्ती आहे छोटी. आपण व्हिडिओ बघतोय, व्हिडिओत कोण एवढं डिटेल्स मध्ये दाखवत नाहीत, खरं आपल्या जोकर अभ्याच्या तुम्हाला ब्लॉग मध्ये इथं स्वामी गुरुदत्त, सॉरी मला माहित नाही, खरोखर माफी असावी कोणाची मूर्ती आहे. तुम्हाला माहित असलं तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तो वडाच्या झाडाच्या बॅक साईडलाच श्री विठ्ठलाई प्रसन्न म्हणजे देवी विठ्ठलाईचं इथं मंदिर आहे. आणि आता मेन म्हणजे तुम्हाला दाखवतो अनुगामिनी देवीचं जे मंदिर आहे ते तुम्हाला मूर्ती वगैरे मी दाखवतो दोन मिनिटात. इथं मंदिर आहे श्री अनुगामिनी प्रसन्न देवीची मूर्ती बघा, अंगावर काटा. तर Navratri निमित्त असंच आम्ही ज्या नवदुर्गा आहेत त्या आम्ही एक्सप्लोअर करत आहे आणि त्यांच्याविषयी थोडी थोडी माहिती सांगत आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि करायलाच लागते, तुमच्या भावानं नवीन नवीन सगळं चालू केलेलं आहे. बाकी असू दे, तुमचा आशीर्वाद असू दे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की हे जे आहे हे Cultural व्हिडिओ कुणीही ब्लॉगमध्ये दाखवत नाही, फक्त पण जोकर दाखवणार शंभर टक्के. जोकर आणि कृष्णाली आम्ही दोघं सुद्धा अशा जे कोण करत नाही ते आम्ही करतोय, म्हणून आम्ही युनिक आहे आणि तुमची सोबत आम्हाला पाहिजेच आहे.